नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे सीमाला म्हणतायत की आजवर तुझा जाच मी सहन करत आले, खूप ऐकून घेतलं मी तुझं, या घरासाठी, समीरसाठी, सानूसाठी मी तुझे खूप अपराध पोटात घातले. तू माझ्या घरामध्ये भिंत घातलीस तरीही मी गप्प बसले, पण आता नाही, आता बास असं म्हणत ना आई जोरात ओरडल्यात. आणि आता प्रेक्षकांनो आई पुढे काय करणार बघूया. आई पुढे म्हणतात आता बास, आता नाही असं म्हणत ना आईंचा राग असा की नाही टिपेला गेला आणि आई तिकडनं जातात बरं का. आणि सगळ्यांना कळत नाही की आई नेमकं काय करतायत ते. तर आई तिकडनं ना एक मोठा कुदळ आहे बहुतेक किंवा ती हातोडी आहे मोठी, जी भिंतीवर अशा घेऊन येत आहेत जोरात आपल्या अशा स्टाईलमध्ये पुढे रणरागिणीसारखं. आणि 1 2 3 खाडकन त्या समोरवर हातोडीने त्या भिंतीवर मारतात बरं का जोरात, खाट खाट करत 2-3 तुकडे पडतात आणि सगळे कानावर हात घेतात बरं का. जे काही चाललंय ते आईंचं बघून, एवढा आवाज चाललाय तो बघून जोरात असं आईंनी हे केलं. आणि तिकडे बाबांना मात्र ह्याचा आनंद झालाय बरं का. आणि आत्याबाई पण शॉक होऊन अशा बघतायत, तर सीमा पण अशी डबल शॉक झाली बरं का. तिला कळत नाही आहे की आता नेमकं कसं रिॲक्ट करायचं ते. आई जोरजोरात त्या हातोडीने ती भिंत पाडतायत आणि आता अर्धीच भिंत पाडतायत बरं का. आणि भिंत पाडून झाल्यानंतर आई काय सांगतात बघा, हातोडीनं अशी रागाने तिथे ठेवतात आणि म्हणतात उद्या मी आणि हे सिनेमाला बाहेर जाणार आहोत, दुपारी जेवूनच आम्ही घरी परत येऊ, आम्ही परत यायच्या आत तोपर्यंत ही भिंत इथे असता कामा नये असं आईंनी आता सांगितलं. आणि पुढे आई काय धमकी देतात ते पण बघा प्रेक्षकांनो. आत्याबाई बघा कशा बघतायत. आई पुढे म्हणतात तू जर का तसं केलं नाहीस तर मी तुला या घरातून हाकलून देईन. आणि हे ऐकून तर आत्याबाई आ करूनच बघतायत बरं का. आणि आई पुढे सांगतात आणि फक्त तुला हाकलून देईन, समीर आणि सानू माझ्यासोबत असतील असं आई इथे सांगतात. आणि तुला जर का असं वाटत असेल की तू जर का मला धमक्या दिल्यास पुन्हा एकदा किंवा थयथयाट केलास आणि मी नमतं घेईन तर तसं होणार नाही, कळलं, असं आता आई सांगतात बरं का सीमाला. सीमाचा चेहरा बघा कसा झालाय, आई रॉक्स सीमा शॉक्स असं झालेलं आहे बरं का प्रेक्षकांनो इकडे. आणि आता आई परत एकदा काय म्हणतात बघा सीमाला, जात असतात त्या उठून बाजूला होऊन, पण आई अगदी हाताची घडीबिडी घालून अशा उभ्या राहतात आणि म्हणतात आणि हो मी जर का तुला घराबाहेर काढलं तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद होतील, तेही कायमचे बंद होतील असं आईंनी सांगितलं आता सीमाला. आणि प्रेक्षकांनो तुम्ही सुद्धा काल आईंना आईंचं जे काही रूप बघून कमेंट केल्या होता ना त्याच्यासाठी खरंच खूप खूप thank you बरं का. आता सीमाचा चेहरा बघायलाच तुम्ही कसा झालाय तो. चला हे एक वातावरण तरी निपटलं म्हणायचं. सीमा बघा कशी ते मंगळसूत्र हातात धरून अशी धुसफुसते नुसती अशी. आणि आता ती म्हणत नाहीये मी सीमा समीर किल्लेदार वगैरे, आता तिचं तोंड बघा कसं झालं. तर प्रेक्षकांनो आई ना इथे एकट्याच बसल्यात, आपल्याच विश्वात आहेत, बहुतेक त्या गाणं गुणगुणतायत, जीवनातली ही घडी अशीच राहू दे. तर आता बाबा येऊन बसले त्यांच्या बाजूला, पण तरीसुद्धा आईंचं लक्ष नाही आहे, आई आपल्या धुंदीतच आहेत. बाबा आईंकडे खूप प्रेमाने बघतायत, तर आई एकदम हसतात बाबांकडे बघून लक्ष गेल्यानंतर, तुम्ही कधी आलात? तर त्याच्यानंतर बाबा म्हणतात आत्ताच आलो, तू मस्त तुझी तंद्री लागली होती, काहीतरी गुणगुणत होतीस ना तू, छान वाटत होतं तुला असं बघून. तर आई म्हणतात मला असं एकदम आता मस्त वाटतंय ना, मोकळं मोकळं वाटतंय, डोक्यावरचं एकदम टेन्शन गेल्यासारखं वाटतंय. तर बाबा पण म्हणतात हो ना, मला पण खूप छान वाटतंय अगदी. तर आई आणि बाबा हसतात बरं का. बाबा पुढे म्हणतात पण हे जे काही सगळं घडलं ना ते सगळं तुझ्यामुळे, thank you. तर आई म्हणतात आता ना आपण एकमेकांना thank you म्हणणं बंद केलं पाहिजे. तर बाबा म्हणतात तर आपण चुकीचं वागलं तर एकमेकांना आपण जाब विचारतोच की मग आपण एकमेकांना thank you म्हणणं का बंद करायचं? तर पाठ थोपटली तर काय हरकत आहे? तर आई म्हणतात पाठ थोपटायची असली ना तर तुमची थोपटली पाहिजे, कारण हा मार्ग तुम्ही मला दाखवलात. आपण त्या दिवशी एकत्र बोलत होतो ना, तर तुम्ही मला सांगितलं की परिणामांच्या भीतीमुळे मी सीमाची प्रत्येक गोष्ट ऐकत होते आणि सीमाचा भस्मासूर होऊन बसला होता. तर बाबा म्हणतात आणि तो भस्मासूर तू आज चिरडलास. तर आई एकदम असं गप्प होतात 2 मिनिटासाठी आणि म्हणतात अहो पण मी बरोबर केलं ना असं विचारतात. तर बाबा म्हणतात हो गं. तर आई म्हणतात तसं नाही हो, म्हणजे असं सुनेवरती हात उचलला. तर बाबा म्हणतात मग काय झालं, सुनेने जर का सर्व मर्यादा ओलांडल्या असल्या तर आपण तरी त्याला काय करणार असं बाबा विचारतात आईला. आणि म्हणतात तू ती भिंत फोडावीस हीच माझी इच्छा होती आणि आज तू ती तोडलीस असं बाबा सांगतात. आणि म्हणतात पण असं मला काय वाटतंय माहिती आहे का, हे जर का तू सगळं आधी केलं असतंस ना तर खूप बरं झालं असतं. तर आई पण म्हणतात खरं आहे तुमचं, पण आधी ना मला खूप भीती वाटायची हो, समीरचा संसार मोडेल की सीमा खरंच सानूला घेऊन निघून गेली तर मला माझी नातच दिसणार नाही अशी भीती वाटायची. या सगळ्या गोष्टींमुळे ना मी सीमाचं सगळं ऐकत होते असं आई सांगतात. आणि मग पुढे म्हणतात आणि मला कळत नव्हतं की कुठेतरी अनाहूतपणे मी तिच्या या वाईट वागण्याला प्रोत्साहन देत होते. आता गप्प बसायचं नाही, बस खूप झालं आणि म्हणूनच मी शेवटी ते पाऊल उचललं. तर बाबा म्हणतात बरं केलंस. तर आई म्हणतात सीमामुळे त्या बिचाऱ्या स्वीटीची अवस्था काय झाली होती बघा, खरंच खचून गेली होती स्वीटी. तिला असं वाटत होतं की आता तिच्या हातून काही होणारच नाही, आत्मविश्वास गमावून बसली होती ती पूर्णपणे. तर बाबा म्हणतात आणि ती आईवडिलांना सोडून इथे आली आहे आणि मकरंद हा असा. तर आई पण म्हणतात आता मकरंदला सरळ करणार आहे मी, पण जरासं दमाने. तर बाबा म्हणतात पण आज तू जे काही वागलीस ना ते अगदी योग्य वागलीस, पण काय होतं माहिती आहे का शुभा, कधी कधी आपण आपल्या स्वभावाचेच कैदी होऊन बसतो, तसं तू तुझ्या चांगुलपणाची कैदी झाली होतीस असं बाबा आईला समजावतात आणि म्हणतात म्हणून ठाम आणि न्याय भूमिका घेणं गरजेचं होतं जे तू केलंस असं बाबा आईंचं कौतुक करतात आणि म्हणतात I am proud of you. तर आई पण म्हणतात लगेच thank you. आणि मग बाबा म्हणतात काय असं दोघांचं ना जरा हसतं खेळतं वातावरण झालं आहे, छान गप्पा रंगल्यात, खूप मस्त वाटलं बरं का आई आणि बाबांना असं बघून. तर आत्याबाईंचं चाललं इकडे, कशाला त्या सीमाच्या नादी लागले आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं मी, चांगली राहत होते, तिन्ही त्रिकाळ खायला मिळत होतं, सगळं सगळं सांगितलेले ऐकत होते आणि आता मलाच पाऊल म्हणजे मलाच पावलं नाही त्या शुभाचं सुख. हे पण कसे येता जाता शुभावहिनी किती समजूतदार, शुभावहिनी किती चांगली, शुभावहिनी किती चांगल्या, असं सगळं सतत तिचं कौतुक. असं वाटायचं की कधीतरी तिच्यावर कोणीतरी टीका करावी, कोणीतरी तिला ओरडावं, घालून पाडून बोलावं पण तिला अडकवायला गेले आणि स्वतःची शोभा करून घेतली असं आत्याबाईंचा आता पश्चाताप चालला आहे. आता कोणत्या तोंडाने यशासमोर जाऊ असं म्हणत परत बाबा चालेत बरं का. मग यशा तू असं आत्या विचारतात तर बाबा म्हणतात काही नाही, सहज बघायला आलो, आज भजनाला गेली नाहीस का तू देवळात? तर आत्याबाई म्हणतात ते कॅन्सल झालं रे. तर बाबा एकदम ओ असं म्हणतात, असं झालं का? आणि मग आता प्रेक्षकांनो बाबा बघा आत्याबाईंशी काहीतरी बोलायला आलेत. आत्याबाई म्हणतात यशा काय रे, काय बोलायचं आहे का तुला? तर बाबा म्हणतात हो, म्हणजे मी म्हणत होतो की तुला इथे येऊन महिना दीड महिना झाला असेल नाही? तर आत्याबाई पण म्हणतात की हो, श्रावण संपता संपताच आले होते. तर बाबा म्हणतात तेच भाऊजी तिथे एकटे असतील नाही, असं आता इनडायरेक्टली बाबा विचारतात बरं का. मग आत्याबाई म्हणतात एकटे कशाला, सुना आहेत, नातवंड आहेत, मुलं आहेत, सगळे आहेत आणि काही एकटे नाही येते, चांगले मजेत असतील. तर बाबा म्हणतात हो पण तू नाहीस, म्हणजे त्यांच्या बरोबरीचं कोणी नसेल ना बोलायला. अरे ते कुठे माझ्याशी बोलतात, मी नसले ना की मजेत असतात ते, त्यांना बोलायचं नसतं माझ्याबरोबर. तर बाबा विचारतात का गं असं का? तर आत्याबाई म्हणतात माझी कटकट वाटते त्यांना. आणि मग प्रेक्षकांना ना इकडे बाबा हसतात. तर आत्याबाई म्हणतात का रे हसलास का तू? तर आता बाबा काय उत्तर देतात बघा, ताई तू असा विचार करत नसशील का गं की हे असं का झालं असेल? तर आत्याबाई विचारतात का? तर बाबा म्हणतात त्यांना तुझी कटकट का वाटत असेल? तर का काय, पुरुषांना नेहमी बायकोची कटकट वाटत असते. तर लगेच बाबा म्हणतात मला नाही वाटली कधी शुभाची कटकट. तर लगेच आत्याबाई चिडून म्हणतात मला नको सांगूस तिचं कौतुक, नाहीतरी तुम्हा सगळ्यांना तीच हवी असते, तू नाहीतर तिच्या ताटाखालचं मांजरच आहेस. तर बाबा म्हणतात हो आहे मी तिच्या ताटाखालचं मांजर, पण माझी बायको दुसऱ्याचं काम बिघडावं म्हणून कुणाच्या जेवणात दाण्याचं कूट घालत नाही आणि आता याचा मला अभिमान आहे असं उत्तर देतात बरं का बाबा आत्याबाईंना. आणि म्हणतात तू जे काही केलंस ना ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही आहे. तिच्यावर रागराग करायच्या ऐवजी ती कशी वागते हे जर का तू बघितलं असतंस ना तर खूप फायदा झाला असता. आणि म्हणतात मला वाटतं तायडे तू तुझ्या घरी परत जाण्याचा विचार करायला हवास. आणि प्रेक्षकांनो बाबांचं हे म्हणणं मला पण पटलं आहे. आणि आत्याबाई मात्र शॉक होऊन आपल्या बाबा भावाकडे ना इकडे बघत राहिलेत. आता आत्याबाई यावरनं काय तमाशा करतात का गपचूप जायला तयार होतात हे बघूया. त्याच्यासाठी तुम्ही एपिसोड ना शेवटपर्यंत बघत राहा. तर प्रेक्षकांनो स्वीटी इकडे बाहेर फेऱ्या मारते. तिला आठवतं यापुढे आईंना त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे किंवा मी तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी स्वीटीनं आत्याबाईंना आणि दिली होती सीमाला. आणि त्यावेळी तिला आठवतंय की शुभाने सानूने कसं शुभा म्हणजे शुभाजीला सांगितलं होतं की दमयंती आजीनेच दाण्याचं कूट घातलं होतं आणि मी हे आईला सांगताना ऐकलं होतं. हे सगळं स्वीटीला इकडे आठवतं आणि ती काय विचार करते बघा. स्वीटी म्हणतीये की या दोघींनी बदला घेण्यासाठी माझ्यासाठी म्हणजे हे सगळं केलं. इन्होंने म्हणजे आईचा चेक चुराया था, ये कुछ भी कर सकती है असं तिच्या मनात चाललंय. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ना शमिका आली आहे बरं का तिथे. स्वीटी म्हणते शमिकाला लेकिन मुझे समझ में नहीं आ रहा है की कोई किसी को नीचा दिखाने के लिए इतनी हद तक कैसे गुजर सकता है. म्हणजे मला कमीपणा दाखवण्यासाठी फक्त अगं पण म्हणजे मला पोलिसांनी जेलमध्ये टाकलं असतं. तर शमिका म्हणते खरंच गं, मला पण खूप भीती वाटायला लागली आहे. आपल्या घरात आपण सगळ्यात सुरक्षित असलं पाहिजे ना, पण इथे तर आपल्याच घरात आपल्याला म्हणजे धोका आहे. तर स्वीटी म्हणते हो ना गं, आता अजून किती खबरदारी बाळगायची. तर शमिका म्हणते तेच तर. तर हे सगळं मिळून त्यांना काय केलं, काय मिळालं असं शमिकाला स्वीटी विचारते. तर शमिका सांगते तुला त्रास दिल्याचं समाधान मिळालं. म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची की काही लोकं असतात अशी की सतत हाच विचार करत असतात की समोरच्याला कसा त्रास देता येईल, त्यांनी त्यांना काहीच फायदा होत नाही, पण समोरच्या व्यक्तीला दुःखी बघितलं त्यांना आनंद होतो असं शमिका म्हणते. आणि म्हणते काय आहे, आहेत आपल्या या घरात आहेत अशा दोन बायका मानसिक दृष्टीने आजारी आहेत असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. तर स्वीटी म्हणते पण शमू आपण किती वेळा सोडून द्यायचं का आयुष्यात, किती वेळा. आता शमिका म्हणते हे बघ वहिनी, मला एक माहिती आहे, आपण आपल्यासाठी ठरवू शकतो की आपण कसे असलो पाहिजे, प्रामाणिक की म्हणजे धोकेबाज. तर म्हणजे तर त्याच्यावरून आपण ठरतं, तर आपण जे काही ठरवतो त्याच्यावरून आपलं कॅरेक्टर ठरतं आणि तू खरी आहेस असं इकडे शमिका म्हणते स्वीटीला. आणि म्हणते म्हणून मला असं वाटलं की पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला तिथ्या तळेकरांची मुलगी भेटली, त्यामुळे तुला निर्दोष साबित करणं अगदी सोपं झालं. तर शमिकाला स्वीटी परत म्हणते खरंच गं, मी हाच विचार करते, आई जर का त्या मुलीशी बोलल्या नसत्या, त्यांना भेटल्या नसत्या तर आपल्याला हे सगळं कळलंच नसतं. तर शमिका म्हणते मला ना त्या तळेकरच्या थोबाडीत मारायची इच्छा होते, साधी चौकशी करायची अक्कल असू नये. तर शमिकाला स्वीटी परत म्हणते काय आहे ना, आपल्या मुलांना घेऊन ना पेरेंट्स खूप इमोशनल असतात अगं, आणि त्याच्यामुळे काय घडतं म्हणजे मुलीला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे एवढं तिला माहिती आहे, तिला ॲलर्जी झाली आहे म्हणजे कशातून झाली आहे, कुठल्या तरी खाण्याच्या पदार्थातूनच झाली असेल ना, म्हणून मग ते जेवण पुरवणारेच दोषी, म्हणून त्यांना अटक करा. तर शमिका म्हणते I know, पण आपण कोणाचा राग कोणावर काढतोय हे तरी बघायला पाहिजे. तर स्वीटी म्हणते काय आहे ना शमिका, तरीही आपल्याकडून त्या शेंगदाण्याच्या भाजीत कूट पडलाच होता ना, त्याचीच तर सगळ्यात जास्ती लाज वाटते मला. तर शमिका म्हणते पण तो कूट कोणी टाकला होता हे माहिती आहे ना आपल्याला. तर स्वीटी म्हणते ते तर आहेच, पण खरं सांगू का, आईंची पुण्याई म्हणून आपण वाचलो या सगळ्यातून, म्हणून माझी या सगळ्यातून सुटका झाली असं स्वीटी म्हणते. नाहीतर त्या तळेकरांनी पूर्ण प्रोग्रॅम केला होता मला जेलमध्ये टाकण्याचा. तर शमिका म्हणते तुलाच नाही वहिनी, आपल्या सगळ्यांनाच. तर स्वीटी पण त्याला दुजोरा देते हो असं म्हणते. तर शमिका म्हणते जाऊ दे ना, खरं काय आहे ते सगळ्यांच्या समोर आलं आणि त्याचं तोंड बंद झालं, तू पाहिलंस ना मावशीने त्याला कसं ऐकवलं ते. तर स्वीटी एकदम म्हणते खरं तर ना माझं कुठे लक्षच नव्हतं, म्हणजे माझे कान बंद होते, मला काही दिसत नव्हतं, मला काही सुचत नव्हतं, माझी नजर फक्त मकरंदला शो असं म्हणत आणि एकदम स्वीटी ना गप्प बसते. तर शमिका तिला म्हणते वहिनी जाऊ दे. तर लगेच शमिका म्हणते जाऊ दे गं. आणि आता मुझे बताओ आईनी म्हणजे काय बोलल्या त्या तळेकरांना असं स्वीटी विचारते. तर लगेच शमिका म्हणते मावशी काय बोलली माहिती आहे का, आधी तर तुम्ही तुमच्या मुलीला व्यवस्थित विचारायला हवं होतं, कारण नसताना तुम्ही आम्हाला म्हणजे इथे जेलमध्ये आणलं, माझ्या नवऱ्यावरती आवाज चढवला, या सगळ्यासाठी तर आम्ही तुमच्या विरोधात कंप्लेंट करू शकतो, पण आम्ही तसं नाही करणार आहोत. मला अभिमान आहे की मी तुमच्यासारखा असंस्कृतपणा नाही दाखवणार, मी माझ्या सुनेला घेऊन जाते असं आई म्हटल्या होत्या. तर हे आहे आठवतंय मला असं शमिकाला स्वीटी म्हणते आणि म्हणते, शमू तुला माहिती आहे का, आई मला जेव्हा हात धरून पोलीस स्टेशनच्या बाहेर घेऊन जात होत्या ना तेव्हा मला इतकं छान वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं. तर शमिका म्हणते, वहिनी आता रडायचं नाही, आता हसायचे दिवस आलेत आपले. मावशी मस्त पेटून उठले, भिंत तर पडलीच आहे आणि आता तू बघच मावशी कशी सगळ्यांना सरळ करते ते, सत्यमेव जयते असं म्हणत दोघी एकमेकींना टाळी देतात. प्रेक्षकांनो, असा नणंद भावजाईचा बॉन्ड असणं खरंच गरजेचं आहे बरं का. तुम्हाला पटते का ते सांगा. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर प्रेक्षकांनो इकडे बघा, आत्याबाई बाबांना विचारतायत म्हणजे तुला काय म्हणायचंय ते स्पष्ट सांग. तर बाबा म्हणतात, मला हेच म्हणायचंय की जे आपले अण्णा म्हणायचे, मुलींनी फार काळ माहेरी राहू नये असं अण्णा म्हणायचे, असं आता बाबा पुढे सांगतात बरं का. तर आत्याबाई म्हणतात, आपले अण्णा म्हणायचे पण तू कधीच या मताचा नव्हतास. तर ताई तुला कधीही आणि कसलाही त्रास असेल ना तर तू खुशाल हक्काने येऊन माहेरी यावं राहावं या मताचा मी आहे. तू जर का इथे येऊन इथल्या लोकांना त्रास देणार असशील तर मात्र मला विचार करावा लागेल. तर यशा, अरे असं का म्हणतोयस तू, तुझी मोठी बहीण आहे मी, तर मलाच लाज वाटते तुला जायला सांगायला, असं बाबा उत्तर देतात बरं का. आणि म्हणतात, पण तुझ्या वागण्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय आणि तो माझ्या घरच्यांच्या हितासाठी मला तो घ्यावा लागेल असं म्हणत ना बाबांना काहीतरी काढतात बरं का खिशातून. आणि आत्याबाईंची रिॲक्शन कशी झाली बघा बाबांकडे बघून. बाबा आत्याबाईंच्या हातात हे घ्या असं म्हणून ती वस्तू किंवा तो कागद देतात. तर तो काय आहे माहिती आहे का प्रेक्षकांनो, आत्याबाई म्हणतात, यशा हे काय आहे? तर बाबा म्हणतात, हे तिकीट आहे तुझ्या बसचं परतीचं, असं डायरेक्ट सांगतात बरं का बाबा इकडे आत्याबाईंना. आत्याबाई म्हणतात, एकदमच लायकी काढलीस रे माझी, नक्कीच हे तुझ्या बायकोचं डोकं असणार बघ. आणि आता बाबा ओरडतातच आणि म्हणतात, ताई तू कशी आहेस गं, तू जे केलंस याच्यासाठी तुला कुठेच पश्चाताप दिसत नाही आहे गं, उलट तू परत शुभालाच दोष देतेस असं आता बाबा ओरडून बोलतात. अगं तिला माहितीसुद्धा नाही आहे की मी हे तिकीट काढून आणलंय ते. आणि मग पुढे म्हणतात, आता हे मी जर का हे केलं, हे जर तिला सांगितलं ना तर तुला माहिती आहे का ती काय होईल, ती मलाच ओरडेल की तुम्ही असं का वागलात आपल्या मोठ्या बहिणीबरोबर, असं बोलेल ती. पण तू हे सगळं करूनसुद्धा तिच्यावरच शंका घेतेस, तिलाच दोष लावतेस. नाही ताई, हे चालणार नाही. तिने कधीच तुला दुस्वास केला नाही, पण तू मात्र तिचा पदोपदी अपमान केला आहेस, तिला बोल लावलेस तू कायम. असा बाबा म्हणतात, आमचं नशीब बळवत तर म्हणून आम्ही या संकटातून बचावलो गं, नाहीतर तुझ्या चुकीमुळे ती बिचारी स्वीटी निष्पाप असून सुद्धा तिला तुरुंगात राहावं लागलं असतं. आणि तुझ्या दुष्ट प्रवृत्तीमुळे आता माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे, तू काहीही करशील असं बाबा म्हणतात. तर आत्याबाई म्हणतात, नाही नाही यशा, मी असं काही करणार नाही रे. तर बाबा म्हणतात, नाही ताई, आता मी रिस्क घेणार नाही असं सांगतात. माझ्या घरच्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आता माझी असं म्हणतात बरं का. म्हणून मी आता तुला विनंती करतो तायडे, की तू तुझ्या घरी परत जा, असं हातबीत जोडून सांगतात. आणि इकडे ना यशा यशा असं म्हणत ना आत्याबाई रडत बसल्यात. बघा आपल्या कर्माचे फळ आत्याबाई, काय गरज पडली होती तुम्हाला, खरंच अवघड आहे तुमचं. आणि आता रडून उपयोग काय, सगळं करून झाले तरीसुद्धा ह्यांची की नाही मिजास की काही कमी नाही झालेली हे तुम्हाला कळेल. तुम्ही बघत राहा आता आत्याबाई आईंना कसं आणि काय बोलणार आहेत ते. प्रेक्षकांना आता आईना काहीतरी करत येत असतात, तोपर्यंत आईंना दिसते की आई इथे टेबलावर पुस्तक आहे, तर हे पण ना कुठेही पुस्तकं ठेवत असतात असं म्हणत आई पुस्तक उघडतात. तर त्या पुस्तकामध्ये एक चित्र दिसतंय. प्रेक्षकांनो ते चित्र कसं छान काढलं बघा आणि ते कुठलं आहे ते तुम्हाला कळलं असेलच. तर ते चित्र आहे बोरतळच्या घराचं. आई ते चित्र असं उघडून बघत असतात, तोपर्यंत आता आत्याबाई दरवाजा उघडून आल्यात आणि आता आत्याबाई आईंना कशा बघतात बघा आणि हाक मारतायत, शुभे चांगलाच रंग दाखवलास ग, संधीची वाटच बघत होतीस वाटतं. तर आत्याबाईंना आई म्हणतात, वंस काय बोलताय तुम्ही? तर लगेच आत्याबाई पण नाटक करतात आणि म्हणतात, वंस काय बोलताय तुम्ही, वा ग वा, संधीच बघत होतीस ना तू, तुझ्या नवऱ्याला माझ्या घरातून हाकलून द्यायला पुढे केलंस तू, असं आता आत्याबाई म्हणतात. आणि आता दाखवतेस की मलाच काहीच माहिती नाही. तर अहो वंस मला खरंच काही माहिती नाही आहे. तर हे बघ, उगाच सायतुसपणाचा आव आणू नकोस, हे त्याचं डोकं नसणारच, हे तुझंच डोकं आहे असं आत्याबाई म्हणतात. आणि म्हणतात, हे बघ त्याने काय दिलंय मला, त्याने बघ माझ्या परतीचं तिकीट दिलंय त्याने मला, संधी मिळताच त्याला माझ्या विरोधात पेटवलंस तू, आता खुश झाली असशील ना तू. तर आई म्हणतात, हे बघा वंस, जे काही घडलं त्यात खुश होण्यासारखं काहीच नाही आहे आणि तुम्ही म्हणताय तसं मी यांना काहीच सांगितलेलं नाही आहे. तर लगेच आत्याबाई म्हणतात, माझ्या तुझ्यावरती विश्वास नाही आहे, तर वंस तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवता की नाही याने मला काही फरक पडत नाही, मी यांना काही फूस वगैरे लावली नाही आणि हे काय लहान मूल वगैरे नाही आहेत, त्यांना दिसतंय ना घरात काय चाललंय ते, म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला असेल असं आत्याबाईंना आई सांगतात. पण आत्याबाई विचारतात, पण त्याची हिंमत कशी झाली मला घरातून जा म्हणण्याची? अगं मी त्याची मोठी बहीण आहे, मोठी बहीण आईसारखी असते. तर लगेच आत्याबाई नाही म्हणतात, हो मग आई मुलाच्या आयुष्यात वाटोळ करण्याचा प्रयत्न नाही करत, असं लगेच आईने उत्तर दिले आत्याबाईंना. त्यामुळे आत्याबाईंची बोलती बंद झाली. त्या म्हणतात, म्हणजे तुला पटतंय का त्याचं वागणं? तर आई म्हणतात, आधी मला सांगा तुम्हाला पटतंय का तुमचं वागणं, मला या प्रश्नाचं उत्तर द्या. तर मी कशाला उत्तर देऊ, मग दुसरं कोण देणार वंस उत्तर या प्रश्नाचं? खरंच मला सांगा, तुम्ही या घरात येऊन जे काही वागलात तसं तुमच्याशी तुमच्या घरात येऊन कोणी वागलं असतं तर तुम्ही काय केलं असतं, सांगा ना, काय केलं असतं, असा प्रश्न आईने विचारला. आणि म्हणतात, माझी खात्री आहे वंस, तुम्ही त्या व्यक्तीचा अपमान करून त्याला घरातून बाहेर काढलं असतं सातलं, पण मी तसं केलं नाही असं म्हणतात. आणि आताही मी तसं करत नाही आहे, मला या घरात शांतता राहिलेली हवी आहे, कुठल्याही गोष्टी विकोपाला जाऊ नयेत म्हणून मी शांत राहिले, काहीही न बोलता. पण तुम्ही त्याचा असा अर्थ करून घेतलात की मी बोलत नाही आहे, याचा अर्थ मी कमकुवत आहे, मला प्रतिकार करता येत नाही, पण तसं नाही आहे वंस, त्यामुळे मी आता निर्णय घेतला असं आई म्हणतात बरं का. आणि आता आत्याबाई बघत राहतात. आई पुढे म्हणतात, यापुढे या घरात कोणी असं काही केलं की ज्याच्यामुळे दुसऱ्याला त्याचा त्रास होईल, तर मी ते खपवून घेणार नाही. तर आत्याबाई म्हणतात, मला काय सांगतेस, मी तर निघून जाईन माझ्या गावी. तर लगेच आत्याबाई म्हणतात, तुम्ही निघून जाल हो वंस, पण तुमच्या भावाचा विचार करा जरा. तुमच्यापेक्षा जास्त ना मला तुमच्या भावाचं खूप वाईट वाटतंय. वंस आहो तुमची, तुम्ही श्रद्धास्थान होतात त्यांचं, त्यांना किती आदर होता, प्रेम होता तुमच्याबद्दल. तुमचं हे असं रूप त्यांच्यासमोर आलं ना त्यावेळेला त्यांच्या मनाला किती यातना झाल्या असतील याची कल्पना तरी आहे का तुम्हाला? तर कल्पना नसेलच म्हणा, कल्पना असती तर तुम्ही त्यांना एवढं दुःख होईल असं कधी वागल्याच नसतात. असं इकडे आईने आता आत्याबाईंना झाडलंय बरं का परत, आणि तिकडनं निघून जातात. आलेल्या मोठ्या आत्याबाई आईंना झाडायला, पण आता आईंचं रूप बदललंय बरं का प्रेक्षकांनो. येईल त्याला सडेतोड उत्तर आणि योग्य उत्तर देणं हे आईंचं आता चालू झालंय. आई एवढं आत्याबाईंना सगळं बोलून ना तिकडून निघून जातात. तर आत्याबाई आईंकडे अशा बघत उभ्या राहिल्या. आई आता देवाला हात जोडतात आणि म्हणतायत, देवा आजवर मी तुझ्याकडे जे मागितलं ते तू सगळं मला दिलंस. माझ्यावर आलेल्या संकटात माझ्या पाठीशी उभा राहिलास, मला तू योग्य मार्ग दाखवलास, माझ्या घरातल्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, यापुढेही मी त्या करत राहीन. पण या सगळ्यामध्ये ज्यांच्यामुळे माझा संसार उभा आहे त्यांच्याकडे मात्र माझं दुर्लक्ष झालं. आता मला यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे असं म्हणत ना आई त्या परत चित्राकडे बघतात आणि म्हणतात, मला यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे असं म्हणत आईनी म्हटलंय बरं का आता. आणि आमचं बोरथळचं घर मला परत मिळवायचं असं आई सांगतायत आता. आणि प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार आहे बघूया. आई देवाला परत प्रार्थना करतायत आणि अशा रीतीने आईंना बोरथळचं घर परत आणण्यासाठी काहीतरी आता नवीन डोकं चालवावं लागेल असं म्हणायला हरकत नाही. बघूया देवबाप्पा कशी मदत करणार आहे ते. तर इथे प्रेक्षकांनो ना सीमा बसली आहे तिकडे खुर्चीत, तर आत्याबाई आता सीमाशी बोलतायत. सीमा म्हणते, काय खरंच बाबांनी तुमचं तिकीट आणून दिलं? तर बघू असं म्हणत ना सीमा विचारते. तर आत्याबाई म्हणतात, माझ्या खोलीत तिकीट आहे, पण यशा असं वागेल असं वाटलं नव्हतं. तर हो ना आत्या, या घरात सगळं बदललेलं दिसतंय मला. तर लगेच आत्याबाई म्हणतात सीमाला की म्हणून म्हणतीये की रबर जास्त ताणला ना की तो आपल्या हाताला लागतो. तर सीमा लगेच आ अशी करून बघते आणि आत्याबाई म्हणतात, कुठे तुझ्या मी नादाला लागले आणि माझ्या भावाला मुकले. तर लगेच सीमा म्हणते, आत्या मला का दोष देताय तुम्ही? तर आत्याबाई म्हणतात, मग तूच मला इथं बोलवलंस ना आणि नको नको ती कामं करून घेतलीस माझ्याकडून. तर सीमा म्हणते की तुम्ही असं म्हणताय जसं की मी तुमच्यावरती बंदूक धरली होती असं बोलताय तुम्ही, तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला सगळं करायला सांगितलं होतं असं बोलताय तुम्ही, तुम्हाला पटत नव्हतं ना, मग का नाही जाऊन सांगितलं तुमच्या भावाला आणि भावजेला असं सीमा विचारते उलटा आणि म्हणते, नाही सांगितलं ना का? कारण तुम्हाला हे सगळं करायला आवडत होतं, तुम्हाला सुद्धा आईंना हरलेलं बघायचं होतं, हो की नाही असं म्हणतात. त्यांना आत्याबाई मान खाली घालतात. तर सीमा म्हणते, मी काय तुमच्यावरती बळजबरी केली नव्हती. तर बरोबर आहे, तू माझ्यावर जबरदस्ती केली नाहीस, पण मलाच म्हणजे कुठली दुर्बुद्धी सुचली आणि मी इथं आले असं आत्याबाई म्हणतात. आणि मग सीमाला म्हणतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव सीमा, तू ज्या मार्गी जातेस ना तिथे नाश आहे नाश. तर सीमा बघा कशी बघत राहिली आत्याबाईंकडे. प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार आहे ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे.
कारण आता उद्याच्या भागामध्ये आईकडे ना मितालीला काहीतरी सांगणार आहेत आणि त्यामुळे मिताली परत शॉक होणार आहे. आणि आता इथून पुढे कसं होणार आहे बघा, आई रॉक्स एक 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 एकीने रॉकिंग असे शॉकिंग निर्णय घेणार आहेत आणि त्यामुळे सगळे गार पडणार आहेत. मिताली तर इथे वेगळंच काहीतरी उद्या नाटक करणार आहे. नेमकं आई मितालीला काय सांगतात की ज्याच्यामुळे मिताली असं म्हणणार आहे की शेवटी आता बाबांच्या म्हणजे वडिलांच्या इस्टेटीमध्ये मुलींचा पण समान हक्क आहे वगैरे असं, आणि बाबांना मितालीकडे बघत राहत आहेत. नेमकं काय घडणार आहे जाणून घेऊया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत. आणि हो, अशाच छान छान कमेंट करत राहा. Thank you.